बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला आहे की तूर पिकाला पाणी कधी दिलं पाहिजे जेणेकरून पिकाचं नुकसान न होता पिकाला त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीनं शेतकरी संभ्रमात आहे, त्यामुळं मला असं वाटलं की या विषयावर व्हिडिओ असला पाहिजे. मंडळी, तूर पीक सध्या 100% फुलात आहे, काही ठिकाणीच शेंगा धरलेल्या आहे. तर पाणी कधी दिलं पाहिजे हा जो प्रश्न आहे, या प्रश्नासाठी लक्षात घ्या <clears throat> तीन मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे, ज्यावेळेस तुम्ही शेतात फेरफटका मारता त्यावेळेस निरीक्षण करा की तूर हे ऊन घेते का. ऊन घेते का म्हणजे काय, झाड असं थोडंसं कोमिजल्यासारखं दिसते का, पानं चिमल्यासारखे दिसते का, तर त्याचं सगळ्यात पहिले निरीक्षण करा. तशी जर कंडिशन असेल मग तूर पिकावर फुलाची अवस्था असो, शेंगीची अवस्था असो की अंडे धरण्याची अवस्था असो, तुमच्याकडे ओलताची व्यवस्था असेल तर पाणी द्यायचं आहे. त्यानंतर दुसरी कंडिशन अशी, ज्यावेळेस तुम्ही शेतात फेरफटका मारता त्यावेळेस झाडाच्या बुडाजवळ थोडंसं उकरून पहा. उकरल्यानंतर किती खोल ओल आहे, म्हणजे आता जसं हे उकरल्यानंतर इथं ओल दिसत नाही आहे पहा, फक्त खडेच निघत आहे वाळलेले, तर किती खोलपर्यंत ओल आहे हे पाहून घ्या. आणि जर साधारण एक वीतभर याच्या खाली 4 बोटं याच्या खाली जर ओल असेल तर पाणी द्यायला लागते, असा त्याचा अर्थ होतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या पिकाचे फुलं बसत आले असतील आणि फक्त शेंगा शेंगाच दिसत आहे तर त्यावेळेससुद्धा तुम्ही पाणी दिलं पाहिजे. तर ह्या तीन स्टेजेस महत्त्वाच्या आहेत, तीन अवस्था म्हणू किंवा तीन परिस्थिती, पिकाच्या तीन अशा परिस्थिती आहेत. या तीन परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या पिकाला पाणी देऊ शकता. अन्यथा जर तुमच्या पिकात जमिनीत ओल आहे, पीक दिवसा ऊन घेत नाही आहे, ताण घेत नाही आहे, तर यावेळेस पाणी देणं टाळायचं आहे, जेणेकरून तुमची पिकाची स्टेज जी आहे ती तिजारणार नाही. आता तिजारणे म्हणजे काय, तर एकाच वेळेला शेंग आहे, त्याच वेळेला फुलं आहे आणि त्याच वेळेला अंडे धरण्याची सुद्धा अवस्था आहे. तीनही याचं प्रमाण जर सारखं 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 असेल, म्हणजे सारखं सारखं असं होऊ शकते कधी, कशामुळं, अनावश्यक पाणी दिल्यामुळं. आणि ती स्टेज जर झाली तर एक तर तुमचं शेंगाचं तुम्हाला बलिदान करावं लागेल किंवा पुढे येणारे जे काय शेंगा आहे किंवा जे अंडे धरणार आहे त्याचं बलिदान करावं लागेल. धन्यवाद.